दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे.
चाळीतील रात्र शांतच असते, पण त्या रात्री वारा काहीतरी वेगळं सांगत असतो. वीज कमी जास्त होत होती आणि खोलगट गल्ल्यांमधून एखादा अजब कुजबुजल्यासारखं वाटत होतं. चार लोक, प्रशांत, ओम, वैभव आणि कार्तिक, चौघे नेहमीचे साधे, चिडणारे आणि हसणारे. रात्री अकरा वाजून चाळीसला ते चौघे छतावर बसून चहा पित होते. प्रशांत म्हणाला, अरे सेल्फी काढूया ना, दहावीपासून आपण असे बसलो नाही आहोत. ओम हसला, चल, पण लाईट्स इथे डोळ्यात जात आहेत. वैभव चहाचा कप बाजूला ठेवून म्हणाला, कॅमेरा ऑटो मोडवर ठेव, अंधारात पण चेहरा नीट दिसेल. कार्तिक नेहमीसारखा मागे राहणारा माणूस, पण त्या रात्री तो पुढे उत्साहात उभा राहिला. चल पटकन, नको रे खूप उशीर करू. प्रशांतने मोबाईल पुढे धरला. चौघे जवळ येऊन उभे राहिले. वाऱ्याने एकदम वेग घेतला आणि त्या क्षणी एक विचित्र शांतता पसरली. जणू छतावर चार नाही, पाच लोक होते. क्लिक झालं. फोटो काढला. सगळं सामान्यच दिसलं. छतावरच्या पिवळसर ट्यूबलाईटचा प्रकाश, वाऱ्याचा हलकासा झोत, दूरवरून चालत्या लोकलचा आवाज. काहीच विचित्र नाही. ते खाली उतरले. वाटलं आजची रात्र अजूनही नेहमीसारखीच आहे. पण त्या रात्री तीन वाजता प्रशांतचा मोबाईल एकदा चमकला. तो झोपेत होता, पण स्क्रीनवर एका सेकंदासाठी फोटो स्लाइड झाला. नेहमीचा सेल्फी, पण त्यात कार्तिकचा चेहरा धुसर होता. अगदी संपूर्ण धुसर. जणू कॅमेरा फक्त त्याला ओळखतच नव्हता. पुढच्या सकाळी सगळे जमले. ओमने फोटो बघत राहिला आणि घाबरून म्हणाला, हे काय? काल असं नव्हतं झालं. वैभव म्हणाला, फोटो काढताना दिसलं नव्हतं, पण आता दिसतंय. पण हे कसं काय? कार्तिक मात्र शांत, अगदी मृतासारखी शांतता. त्याने फोटो पाहिलाच नाही. तो फक्त एवढंच म्हणाला, मी काल तुमच्यासोबत नव्हतो. त्या क्षणी चौघांमध्ये थंडगार थरकाप पसरला. ओम संतापून, काय बकवास करतोय?
तू सेल्फीत उभा होतास कार्तिक, तूच पुढे ये म्हणालास. कार्तिकने हळू आवाजात उत्तर दिलं, एकदम साध्या भावनेत, मी काल रात्री चाळीत नव्हतो. प्रशांतच्या हातातला मोबाईल थरथरला. फोटो पुन्हा उघडला. धूसर कार्तिकचा चेहरा आणखी धूसर झाला होता. जणू फोटो कार्तिकला पूर्ण पुसून टाकत होता. आणि सगळ्यात भयानक, फोटोच्या उजव्या कोपऱ्यात त्यांच्या मागे एक अतिरिक्त सावली दिसत होती. चार मित्र, मग पाचवी सावली कोणाची? त्या सावलीचा आकार कार्तिकच्या उंची पोशाखासारखाच होता. पण कार्तिक त्यावेळी म्हणत होता, मी तुमच्यात नव्हतो. छतावरच्या त्या फोटो काढण्याच्या क्षणी त्या चौघांसोबत खरा कार्तिक नव्हता. कार्तिकच्या त्या वाक्याने सगळ्यांची पाठ गोठली होती. मी काल तुमच्यासोबत नव्हतो. ओमने त्रासलेल्या स्वरात विचारलं, मग तू कुठे होतास? चक्क फोटोमध्ये दिसतोयस आणि तू म्हणतोयस की नव्हतास? कार्तिक शांत. तो शक्य तितका कमी बोलायचा, पण आज जर अजून जास्त विचित्र वाटत होतं. त्याने खांद्यावरची पिशवी उचलली. मी काल रात्री माझ्या मामाच्या घरी होतो, चाळीत आलोच नाही. वैभवने जोरात हसत म्हणालं, अरे बावळटा, फोटो बघ, तुझा चेहरा आहे. कदाचित कॅमेऱ्यात काही गडबड झाली असेल. प्रशांतने त्याचा आवाज अर्ध्यात तोडला. नको बोलूस, हे बघ. तो फोटो झूम करून दाखवतो. धूसर चेहऱ्यावर आता हलकासा शेड दिसत होता. जणू चेहरा मिटल्यावर खाली काहीतरी धूसर झळकतंय, काहीतरी मानवी नसलेलं. कार्तिक फोटोकडे न्याहाळत म्हणाला, तो मी नाही, मला आठवत नाही, मी तो नाहीच. चाळीतल्या सगळ्यांनी सांगितलं, कार्तिक काल घरी नव्हताच. प्रांगणात आले. भाजीवाला, चौकीदार, दोन तीन शेजारी सगळे म्हणत होते, कार्तिक काल दिवसभर दिसलाच नाही. त्याचा दरवाजा लॉक होता, दिवा बंद. कोणीतरी म्हणालं, तो बाहेरगावी गेला. ते ऐकून प्रशांत, ओम आणि वैभव एकदम अवाक. फोटोमध्ये असलेला कार्तिक जर खरा कार्तिक नव्हता, तर तेव्हा त्यांच्या शेजारी उभा राहून फोटो काढून घेतलेला तो कोण होता? ओम अचानक म्हणाला, त्या फोटोमध्ये पाच सावल्या आहेत, बघितलं? प्रशांत पुन्हा फोटो उघडतो. चार मुलं, मागे पाच सावल्या. पाचवी सावली अगदी कार्तिकच्या उंचीच्या.
पण चेहरा नसलेली, फक्त काळा आकार. वैभव थरथरत विचारतो, मग काल रात्री आपल्यासोबत उभा राहून फोटो काढून घेतलेला तो कोण होता? कार्तिकची आई येते आणि कथा आणखी खोल जाते. कार्तिकची आई खाली येते. तिचे डोळे लाल. तिने कार्तिककडे एका कटाक्षाने पाहिलं, जणू काहीतरी लपवत आहे. कार्तिक, तू काल रात्री कुठे होतास? ती किंचित घाबरलेल्या आवाजात विचारते. कार्तिक म्हणाला, मामाकडे. फोन केला होता तुला? कार्तिकच्या आईचा चेहरा पडला. तू फोन नाही केला कार्तिक, काल तुझा फोन बंद होता. कार्तिक एकदम गोंधळला. काय? मग कोण बोललं होतं माझ्या आवाजात? सगळे एकमेकांकडे पाहत होते. वातावरण दाट होत होतं, जणू कोणाच्या नावावर मृत्यूसाठी स्वाक्षरी झाली होती आणि त्यांना ते अजून माहीतच नव्हतं. प्रशांतने शांतपणे पण ठाम आवाजात म्हटलं, आपण छतावर परत जाऊ. जे काही झालं ते तिथेच झालं. ओमने विरोध केला, अरे की वेडा झालायस? आधीच विचित्र आहे आणि पुन्हा तिथे जायचं? पण वैभव म्हणाला, नाही, आपणच पाऊल उचलल्याशिवाय हे संपणार नाही. कार्तिक मात्र शांत उभा, काहीही बोलला नव्हता. जणू त्याला त्या छताबद्दल काही माहीत आहे, पण तो सांगत नाही. छतावर पोचले. तेच ट्यूबलाइट्स, तेच रात्रीचं उग्र शांत वातावरण, पण आज काहीतरी अगदी वेगळं जाणवत होतं. कार्तिक मागे उभा राहिला. प्रशांत पुढे बोलला, इथे काहीतरी झालंय. काल फोटो काढताना कोणीतरी आणखी होतं. ओम अचानक जड आवाजात म्हणाला, मला वाटतं तो कार्तिकच होता. वैभव खेकसला, पण खरा कार्तिक ते इथे नव्हता. ओमचे शब्द थंडगार. हो, म्हणजे काल छतावर आमच्यासोबत जो उभा होता तो याचं दुसरं रूप असावं. सगळ्यांचे डोळे कार्तिककडे वळले. कार्तिकने हळूच वाऱ्याकडे पाहिलं आणि इतकंच म्हणाला, काल मी इथे नव्हतो, पण माझ्यासारखं काहीतरी इथे नक्की होतं. वारा अचानक जोरात सुटला. ट्यूबलाइट्स फडफडली आणि छताच्या भिंतींवर एक सावली सरकली, अगदी कार्तिकच्या उंचीची, त्याच्या हालचालीसारखी. पण ती सावली मुळीच त्याची नव्हती. ती त्याच्या अगदी मागे उभी होती. छतावरची ट्यूबलाईट एकदम चमकू लागली, एकदम चकाकून मंद झाली. वारा इतका थंड होता की जणू कोणीतरी त्याच्या मानेच्या मागे फुसफुसत श्वास घेत आहे असं जाणवत होतं.
चारही जण मागे वळाली आणि ती सावली पुन्हा दिसली. ती शांत होती, हलत नव्हती, पण तिच्यातलं काहीतरी जिवंत होतं. सावलीचा आकार अगदी कार्तिकसारखा. उंची, खांदे, पायांची आकृती, सगळं कार्तिकचं. पण एक गोष्ट मात्र गायब होती, चेहरा. ही सावली माझ्या हालचाली आधी करते. कार्तिकने एक पाऊल मागे घेतलं. त्याचबरोबर ती सावली पुढे आली. प्रशांत जोरात म्हणाला, थांब, काय करतोयस? ती सावली तुला कॉपी करतेय. नाही, कॉपी नाही करत होती. ती सावली त्याच्या आधीच हलत होती. ओमने लक्ष दिलं. अरे कार्तिक, पाय उचलायच्या आधीच सावलीचं पाऊल पुढे पडतंय. हे उलट आहे. वैभव हैराण झाला. म्हणजे सावली कार्तिकला फॉलो करत नाही, कार्तिक सावलीला फॉलो करत आहे. त्या क्षणी सगळ्यांच्या अंगावर काटा आला. जणू कार्तिकची ओळख, त्याचं अस्तित्व ती सावली आधीच वापरत होती. सावलीचा आवाज आला, पण तोंड नव्हतं. ट्यूबलाईट्स पुन्हा फडफडली. छतावर एकदम शांतता पसरली. पण सावलीने हळू, खूप हळू आवाज काढला, खणारासारखा, मानवी पण मानवी नसलेला. तो आवाज स्पष्ट उच्चारात बदलला. मी मी इथे पहिल्यांदा नाही. प्रशांत मागे हटला. अरे हे तर बोलतंय, पण चेहरा नाही, तोंड नाही. मग आवाज कुठून येतोय? कोणाच्याही नजरेला उत्तर नव्हतं. पण त्या आवाजात एकच गोष्ट होती, एक आवाज जो अस्तित्व शोधत होता. कार्तिकचा फोन त्याच्या खिशात व्हायब्रेट झाला. Screen on. त्यात त्याचा त्याच दिवशीचा सेल्फी पुन्हा उघडला. फोटोच्या धूसर भागात आता एक दमट काळी उपरेखा दिसत होती. आकार कार्तिकचा, पण डोळे पांढरे आणि तोंड नसलेलं. वैभवच्या हातातून मोबाईल जवळजवळ पडला. अरे हे फोटो अपडेट होतोय स्वतःहून, हे कसं शक्य आहे? ओम किंचाळला. कार्तिक, इथे तू काल नव्हतास, तर मग हा चेहरा कोणाचा आहे? कार्तिकचा श्वास अडखळला. तो स्वतःहून मागे सरकला, पण सावली त्याच्या छातीकडे थेट सरकली, जणू त्याच्या अंतरावर प्रवेश करायला लागली होती. सावलीने कार्तिकच्या शरीराला स्पर्श केला आणि एकदम काळोख. ट्यूबलाइट्स बंद, फक्त चार पावलांचे आवाज. प्रशांत, ओम, वैभव आणि चौथा. त्या अंधारात कार्तिक ओरडला नाही, धडपडला नाही. त्याचा आवाज एकदम गायब झाला. ट्यूबलाइट्स परत चालू झाली. कार्तिक उभा होता, पण त्याचा चेहरा पूर्णपणे रिकामी. जणू कपडे, केस, शरीर तेच, पण चेहरा काहीच नव्हतं. प्रशांत भीतीने बधीर. कार्तिक, हे हे काय झालं? ओम मागे सरकत म्हणाला, तो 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 कार्तिक नाही. त्याची सावली आता त्याच्या शरीरात गेली आहे. वैभवचा आवाज फुटला, मग कार्तिक कुठे आहे? कार्तिकच्या रिकाम्या चेहऱ्याने हळूच मान वळवली. त्याच्या चेहऱ्यावर प्रकाश पडतच नाही. पडताच काही सेकंदाकरिता धूसर रेषा उमटल्या, जणू दोन चेहरे एकाच जागी येण्याचा प्रयत्न करत होते. आणि मग त्या रिकाम्या चेहऱ्याने पहिल्यांदा शब्द उच्चारले, कार्तिक. आमच्यातलाच कोणी नव्हतं. ट्यूबलाईट फुटली. कार्तिक कधीच कार्तिक नव्हता. ट्यूबलाईट फुटल्यावर छत एकदम काळं पडलं. त्या काळोखात प्रशांत, ओम आणि वैभव फक्त कार्तिकचा श्वास ऐकत होते. पण तो श्वास मानवी नव्हता. जणू दोन तीन तोंड एकाच वेळी श्वास घेतायत असं. अचानक कोपऱ्यातलं पिवळसर स्ट्रीट लाईट चमकलं. त्याच्या उजेडात कार्तिक दिसला, पण त्याचा चेहरा अजूनही रिकामाच. काहीच नाही. नाक नाही, डोळे नाहीत, तोंडही नाही. फक्त एक पुसट आकारासारखा त्वचेचा पांढरा पृष्ठभाग. पण आतून एक आवाज येत होता, तीन वेगवेगळ्या टोनमध्ये.
प्रशांत थरथरला,
म्हणाला, तू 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 कोण आहेस? त्या रिकामी चेहऱ्याने हळूच मान टाकली, मानवी हालचालीसारखी, पण काहीतरी बिघडलेली, जणू हाडं योग्य ठिकाणी नसल्यासारखी. आवाज आला, मी फोटोमध्ये जेव्हा दिसतो तेव्हा कोणीतरी अदृश्य होतं. ओम मागे हटला. अदृश्य म्हणजे गायब? कसले लोक? रिकाम्या चेहऱ्याने थेट त्यांच्याकडे पाहिलं. नजरेसारखं वाटत होतं. नसता नाही. ज्यांच्यासोबत मी उभा राहतो त्यांचा एक चेहरा मी घेतो. प्रशांतचा मेंदू सुन्न. वैभवला अचानक आठवलं, फोटो काढल्यावर कार्तिकचा चेहरा धूसर झाला, पण खरा कार्तिक तर चाळीतच नव्हता. ओमला तिथेच समजलं, म्हणजे काल रात्री जो आमच्यासोबत उभा होता तो याचाच पहिलं रूप होता. रिकामा चेहरा हसण्यासारखा हलला. तोंड नसूनही आवाज हसण्यासारखा आला. मी ओळख घेतो. जितकी लोक माझ्याबरोबर उभी राहतात तितकी मी वाढतो. वारा अंगावर चाकूसारखा वाटत होता.
प्रशांत थरथरत्या आवाजात म्हणाला,
मग खरा कार्तिक कुठे आहे? रिकाम्या चेहऱ्याने हळू, खूप हळू त्यांच्या बाजूला पाण्याच्या टाकीकडे बोट दाखवलं. एकदम टाकीच्या लोखंडावर वेगळाच आवाज आला, जणू आत कोणीतरी हलतंय. तिघे धावत गेले. टाकीचं जड झाकण उघडलं. आत अंधार, पाणी आणि एक शरीर. कार्तिक. तो पूर्ण ओला, थरथरत. त्याचा चेहरा जिवंत पण हादरलेला. त्याचे डोळे लालसर, ओठ निळे. तो म्हणाला, मला फोटो काढण्याच्या एक सेकंद आधी कोणीतरी मागून पकडलं आणि आत ओढलं आणि माझं रूप छतावर गेलं. प्रशांत खाली वाकला. तुझं रूप नाही रे, तुझ्यासारखंच काहीतरी. त्या क्षणी अचानक छताच्या मध्यातून आवाज आला, ज्याने रात्रीचं शांत वातावरण कापल्यासारखं केलं. मी अजून पूर्ण झालो नाही. सगळे वळून पाहतात. रिकामी चेहरा आता बदलत होता. त्याच्यावर नाक उगवत होतं, डोळे उगवत होते, पण ते कार्तिकचे डोळे नव्हते. ते वैभवचे, ओमचे आणि प्रशांतचे. सगळ्यांचे चेहरे त्या रिकामी चेहऱ्यावर काही सेकंदासाठी झळकत होते, जणू ते एक ओळख निवडत होता. वैभव किंचाळला, पळा, हा आमच्यातलाच कोणीतरी बनणार आहे. तिघे धावत पायऱ्या उतरू लागले. कार्तिकला बाहेर खेचून त्यांनी टाकी बंद केली. सावली मागे येत नव्हती, पण तिचा आवाज हळू आवाजात मागे आला, मागे लागला. मी नेहमी फोटोमधूनच येत नाही. कधी कधी मी त्या लोकांमधून पण येतो ज्यांना आपण आधीच ओळखतो. दुसऱ्या दिवशी सकाळी चाळीच्या भिंतींवर एक नवीन रात्रीचा फोटो चिटकवलेला होता. कोण लावून गेलं माहिती नाही. फोटोमध्ये चार लोक, प्रशांत, ओम, वैभव, कार्तिक आणि पाचवी सावली. पण यावेळी त्या सावलीचा चेहरा स्पष्ट दिसत होता. ओम होता. ओम काही बोलण्याआधीच त्याचा चेहरा अर्धा धूसर झाला, जणू कोणीतरी त्याची ओळख उघड्या डोळ्यांसमोर चोरत होतं. ओमने किंचाळता आरशात पाहिलं. त्याचा उजवा गाल गायब, डोळा अर्धा पुसलेला. सगळे पळाले. ओम मागे पळत म्हणत राहिला, मी फोटो काढला नव्हता, पण तो माझ्यातून आला. आणि त्या क्षणी त्या पाचव्या सावलीचा आवाज पुन्हा ऐकू आला, जे माझ्यासोबत दिसतात ते माझ्यासोबतच राहतात.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.